इकडून जावा मामा.
हो का, तोच तुम्ही चालू करा तेवढे. बाकीकडे कोणी
कोणाही बनेल इकडे इकडे.
हात खाली घ्या, हात खाली घ्या.
येऊ द्या की सगळे. महादेव.
ए, आपल्या आवाज पूजा झाल्यावर लावा. हा,
आपल्या आवाज लावा.
किती बी सांगा.
इकडे बघा, इकडे. पेपर मध्ये ना सगळे बघ. इकडे बघा तुम्ही दिसला गेला.
तर.
काय सांग, काय पूजा असते, काय सांगा?
पूजा ते अनेक पिढ्या हे सगळं चालू आहे. देव नदीमध्ये होते. नदीमध्ये नंतर आपलं मंदिर वगैरे बांधून सर्व गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या गावकऱ्यांनी सर्व मंदिर वरती उभा केले आपले. आणि त्याच्यानंतर हे दरवर्षी जूनमध्ये आपलं रामलिंगाची परू म्हणून इथं केली जाते. खीर, वरण, भात जे काही आहे ते प्रसादाचं वाटप केलं जातं. आजूबाजूच्या गावचे लोक येतात. कारण हे परू करण्याचं कारण हे आहे की शेतकऱ्यांसाठी पाऊस पाणी पडावं आणि ज्यावेळेस हे जूनमध्येच करतात, दरवर्षी जूनमध्येच होते. आणि शेतकऱ्यासाठी ज्या परू केली त्याच्यानंतर पाऊस पडलेलाच आहे. आणि इथून सुद्धा आमच्या गावाला तर हे देवस्थानला ब दर्जा मिळालेला आहे. आणि इथून आम्ही अजून बऱ्याच प्रकारे सुविधा करतोय. गावामध्ये आता सभागृह उभा केले इथं मंदिराजवळ. दर सोमवारी सुद्धा इथं प्रसाद चालतो. आजूबाजूच्या गावचे लोक प्रसाद देतात. आणि अशा प्रकारे जागृत देवस्थान असल्यामुळे बरंचसं काही इथं आम्हाला जागृत झालेलं पण आहे. आम्ही आता गावी असतो, परगावी असतो, तरीसुद्धा इथं देवस्थानच्या परूला वगैरे येत असतो.
तुमचं नाव?
माझं नाव आहे माधव वैजनाथ तेली.
Thanks for watching Ekmat Digital.